नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, पैसा टिकत नसेल तर ही दोन कामे नक्की करा, पैशात होईल प्रचंड वाढ. मित्रांनो, अनेक जण आम्हाला प्रश्न विचारतात की घरात पैसा तर येतो, भरपूर येतो, मात्र हा पैसा टिकत नाही. याने त्या मार्गाने पैसा निघून जातो. इतकी मेहनत करून, इतके कष्ट करून, इतका घाम गाळून जो पैसा आपण कमावला तो व्यर्थ कार्यामध्ये खर्च होऊन जातो आणि मग हळूहळू घरात गरिबी येते, दरिद्रता येते, किंकाळी येते. तर यावरती नक्की काय करावं मित्रांनो? विदुरनीतीमध्ये धन होऊ नये म्हणून, पैशाचा नाश होऊ नये, पैसा नष्ट होऊ नये यासाठी दोन महत्त्वाची कामे सांगितलेली आहेत. जेव्हा तुमच्याकडे धन येऊ लागेल, लक्ष्मी येऊ लागेल, तेव्हा तुम्ही या लक्ष्मीसोबत, या पैशासोबत ही दोन महत्त्वाची कामे आवश्यक करावी. विदुरनीती या विदुर यांनी लिहिलेली नीती आहे. महाभारत काळातील एक प्रसिद्ध नीतिकार, रणनीतिकार, महाज्ञानी आणि महामंत्री असणारे महात्मा विदुर यांनी मानवजातीच्या कल्याण व्हावं यासाठी खूप साऱ्या गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत. अनेक प्रकारचे ज्ञान दिलेले आहे. त्यापैकी पैशासंबंधी विदुर काय म्हणतात? जेव्हा तुमच्या घरात पैसा येऊ लागेल, तुमच्याकडे धन येऊ लागेल, तेव्हा मित्रांनो दोन गोष्टी आपण करायचे आहेत. पहिली गोष्ट विदुर म्हणतात की जे धन आलेलं आहे, जो पैसा आलेला आहे, त्यातील काही पैसा आपण दान अवश्य करावा. या ठिकाणी ही गोष्ट ऐकल्याबरोबर अनेक जण बाहुया उंचावतात की आम्ही इतक्या मेहनतीने कमवलेला पैसा कुणा दान का करावा? मित्रांनो, जेव्हा तुम्ही पैसा कमवता त्यासाठी खूप कष्ट आणि मेहनत घेता, कमवायला पैसे लागतात. या प्रकारचा इगो त्या पैशाला चिकटला असतो, जेणेकरून हा पैसा खर्च करावासा वाटत नाही. लक्षात घ्या, पैसा कमवताना मानसिक शांतीसुद्धा बऱ्याचदा गमवावी लागते आणि म्हणूनच अनेकदा पण आपण पाहतो की खूप श्रीमंत झालेले लोक हे मानसिक आजाराने ग्रस्त असतात आणि त्यांना मानसिक विकार होतात. म्हणून मानसिक शांततेसाठी, मनाला एक प्रकारची शांतता मिळण्यासाठी, अंतरात्म्याच्या पवित्रतेसाठी आपण सत्पात्री दान करा व सत्पात्रे यांना अर्थ योग्य व्यक्तीस जर आपण एखाद्या गरजूला, एखाद्या गरीब व्यक्तीला दानधर्म केला तर मित्रांनो त्यामुळे पुण्य तर मिळतेच, मात्र समाजामध्ये आपला मान सन्मान वाढेल, समाजामध्ये प्रतिष्ठा वाढेल आणि प्रत्येक व्यक्तीला ही गोष्ट आवश्यक असते. मानव प्राणी हा सामाजिक प्राणी आहे. आपण एका समाजामध्ये राहतो, गटामध्ये राहतो आणि या समाजात प्रत्येकाला वाटतं की आपल्या स्वतःला मान असा प्रतिष्ठा असावी. त्यासाठी जर आपण दानधर्म केला तर मित्रांनो यातून आपल्याला प्रतिष्ठा कमावता येते आणि त्यातून जी मानसिक शांतता मिळते, मनाला जे एक समाधान मिळतं, त्यातून एक आंतरिक आत्मबल तयार होतं की जे अजून धन कमवण्यासाठी आपल्याला शक्ती येतं.
लक्षात घ्या, एका विशिष्ट टप्प्यावर गेल्यानंतर आपण पैसा कमावता कमावता दमतो, थकतो, पैसे कमावसं वाटत नाही. त्यामुळे जेव्हा समाजात तुम्हाला प्रोत्साहन मिळतं, गोरगरिबांचा आशीर्वाद मिळतात, त्या आशीर्वादाच्या बळावर, त्या मनोबलाच्या बळावर आपल्या धनामध्ये उत्तरोत्तर आपण प्रगती करत जातो, उत्तरोत्तर वाढ होत जाते. आणि म्हणून दानधर्म आवश्यक करा. दुसरी गोष्ट कोणती की जी तुमच्या धनामध्ये वाढ करेल, धन घटू देणार नाही. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे की जो पैसा तुम्ही कमवलेला आहे या पैशाचा स्वतःसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी आपण खर्च करायला हवा, त्या पैशाचा उपभोग घ्यायला हवा. कारण पैसा म्हणजेच लक्ष्मी ही चंचल आहे, ती कधीच एका ठिकाणी थांबत नाही. आज तुमच्याकडे लाखो करोडो रुपये असतील, मात्र हे पैसे काही काळासाठीच आहेत, ते सदैव तुमच्याजवळ राहणार नाहीत. म्हणून तुम्ही हे जे पैसे कमवलेले आहेत त्यांचा खर्च तुम्ही स्वतःवर, स्वतःच्या कुटुंबियावर करायला हवा, त्या पैशाचा योग्य तो उपयोग घ्यायला हवा. मात्र हे करताना आपण आयव्यय या म्हणजेच जमा करायचा समतोल मात्र राखायला हवा. म्हणजे जितका पैसा येत आहे आणि आपण जो पैसा खर्च करत आहोत त्यामध्ये आपण ताळमेळ ठेवायला सुद्धा हवा. ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. अन्यथा उपभोग करण्याच्या नादात आपण आपला संपूर्ण पैसा हा खर्च करून टाकतो. थोडक्यात काय तर आलेला पैसा हा आपण आपल्या जीवनामध्ये वापरायला हवा, त्याचा उपभोग घ्यायला हवा, कारण लक्ष्मी कधीच एका ठिकाणी टिकत नाही. अनेक उदाहरणे दिसून येतात की भरपूर पैसा आला मात्र उपभोग करण्यापूर्वीच तो पैसा निघून गेला. तर मित्रांनो, या दोन गोष्टी विदुरांनी सांगितलेल्या आहेत. तर या गोष्टींचे पालन नाही झाले म्हणजे दान करणे आणि दुसरी म्हणजे त्याच उपभोग घेणे, या गोष्टी झाल्या नाही तर तिसरा मार्ग या पैशाला पडतो आणि तो म्हणजे धनाचा नाश होणे. लक्ष्मी आपोआप त्या ठिकाणाहून निघून जाते, कारण लक्ष्मी ही वाहत्या नदीसारखी आहे, त्यामुळे तिला रोखून ठेवता येत नाही. तिचं वाहन हे फार महत्त्वाचे असते. जर ती एकाच ठिकाणी थांबून राहिली तर तिची किंमत सुद्धा कमी होते. आपल्याला माहीत असेल की आजच्या आधुनिक जगामध्ये इन्फ्लेशनल ही गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की पैशाचं मूल्य हे दिवसागणिक कमी कमी होत जातं, म्हणून त्या पैशाचा योग्य वापर योग्य ठिकाणी होणं फार महत्त्वाचे असतं. थांबून ठेवलेला पैसा हा कधीच वाढत नाही, किंबहुना त्याचा नाश होत जातो. तर मित्रांनो, महात्मा विदुर यांनी दिलेले हे ज्ञान आपणही आपल्या जीवनामध्ये अवश्य पाळा. आणि अशाच प्रकारचे धार्मिक व्हिडिओसाठी आपण जर अजूनही आमच्या मराठी चॅनलला म्हणजे स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल लाईक, सबस्क्राईब, share करायला सुद्धा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.